ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
मकर राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये 4 ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह आपल्या स्वतःच्या स्वराशीमध्ये येतोय. 22 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय, म्हणजेच सिंह राशीतनं तो कर्क राशीमध्ये येतोय. 24 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये म्हणजे आपल्या नीच राशीमध्ये जातोय. 26 ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. मग या ग्रहांच्या राशी परिवर्तनाचे फल काय असणार आहे? महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्याला आमचा कार्यक्रम कसा वाटतो ते. याचबरोबर मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ह्या असतातच. त्या समस्यांवरती मार्ग मिळावा ही प्रत्येकाची अपेक्षा असते जीवनामध्ये आणि आपण जीवनामध्ये प्रगती करावी. अनेक प्रश्न असतात, या सर्वांचं उत्तर हे ज्योतिषशास्त्र आहे. शिक्षण झाले मुलांचं, करिअर काय निवडावं, सरकारी नोकरी माझ्या पत्रिकेत आहे की नाही, विवाहाचा योग येऊन जात नाही, वय खूप झालंय, स्थळ पाहायला लोक येतात, पाहू म्हणतात, सांगू म्हणतात, निघून जातात. बऱ्याच ठिकाणी मी पैसे देऊन अटकलोय, फसलोय. अनेक ठिकाणी मी कामांसाठी ॲप्लिकेशन केलंय, माझं काम होत नाही आहे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या जीवनाचं मार्गदर्शन घेऊ शकतात आणि नक्कीच जीवनात प्रगती करू शकतात. मकर राशी प्रथम स्थान, या स्थानाला आपण तनुभाव असं म्हणतो. या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा व्ययस्थानामध्ये, म्हणजेच पत्रिकेचा जर आपण अभ्यास केला तर हे पराक्रमाचं व्ययस्थान येतं आणि लग्नेशाचं द्वितीय स्थान येतं. बघा पत्रिकेचा अभ्यास किती खोल आहे. मग तृतीयाच्या पराक्रमामध्ये शनी जाणं आणि लग्नेशाच्या धनस्थानामध्ये, आणि असं जर पाहायला गेलं तर लग्नकुंडलीमध्ये मकर राशीला द्वितीय स्थानामध्ये शनिग्रह विराजमान आहे.
धनप्राप्तीचे योग शनी महाराज येथे करून देणार आहे. ते कशा प्रकारे करून देणार आहे मित्रांनो? ते स्वराशीचे आहेत. मग कुठला व्यवसाय किंवा कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजे? एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला तुमची विचारधारा परिवाराच्या बरोबर घेऊन चालावी लागणार आहे. बऱ्याच वेळेला आपण योग्य असं मार्गदर्शन घरामध्ये करतो, परंतु त्याच्याने बऱ्याच वेळेला परिवारामध्ये आणि आपल्यामध्ये मतभेद असतो. आता परिवारातील लोक हे काही सतत बाहेर नसतात, त्यामुळे त्यांच्याकडनं तुम्ही एवढी मोठी अपेक्षा करू नका. त्यांना समजून घ्या, सांभाळून घ्या. मग त्याच्याने होणार काय आहे की तुम्ही जे एखादं काम कार्य नियोजित केलंय ते कार्य तुमचं परिपूर्ण होईल. याचा अनुभव आणि याचा प्रत्यय तुम्हाला येणार आहे. छोट्या मोठ्या कारणानं वादिवाद होणारे, एखादं सांगितलेलं काम लेट पण होणार आहे परिवारामध्ये. मग याचा अर्थ आपण त्याची रिॲक्शन लगेच द्यायची का? नाही, थोडं शांततेची भूमिका ठेवायची. द्वितीय स्थान, द्वितीय स्थानामध्ये तर द्वितीय स्थानाचा मालक आहे शनिग्रह. तर मग विशेष करून लोह, लोखंड उद्योग, एखादी मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी टाकणं, धर्मदाय एखादी संस्था आपण ट्रस्ट तयार करणं, त्या माध्यमानं काही नवीन कामांची सुरुवात करणं, एखाद्या विषयाचा टेंडर आपल्याला मिळण्याचा योग मकर राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये आहे. मग ते रस्त्याच्या संदर्भातलं असेल किंवा मग आता गव्हर्नमेंटचे रस्त्यासाठी असतात, ग्रीन जिमसाठी असतात, वृक्षारोपणासाठी असतात, वृक्षांच्या जाळ्यांचे टेंडर असतात, शौचालयाचे टेंडर असतात. त्याचबरोबर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काही बिल्डिंग्सचे बांधकाम असतात की त्या कामांपैकी एखादं काम तुम्हाला मिळणार आहे आणि त्या कामामुळे तुम्ही एवढं उत्साहित होऊन जाणार आहात. फक्त त्या कामामध्ये सत्यता आणि खरेपणा असावा. म्हणजे पैसे जरी जास्त मिळाले तर आपण त्यातनं काढण्याचा प्रयत्न करतो, तर काम शुद्ध भावनेने करा, म्हणजे तुम्हाला पुढचे कामं चांगले मिळतील आणि तुमचं कार्य जे आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला अनुभवायला आणि पाहायला मिळणार आहे. याचबरोबर तृतीय स्थान, तृतीय स्थानाला पराक्रमाचं, सहज शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा पंचम स्थानामध्ये स्थित आहे. आता मित्रांनो, पराक्रम स्थानाचं हे तृतीय स्थान आहे. बघा म्हणजे काय की लग्नेशापासून तृतीय स्थान पराक्रम स्थान आणि पराक्रमाचं पराक्रम स्थान म्हणजे अतिशय धाडस तुमच्यामध्ये आलेलं आहे. एखादं कार्य जे काम वारंवार होत नव्हतं, ज्या कामामध्ये अनेक अडचणी येत होत्या, त्याचबरोबर अजून एक विशेष महत्त्वाची गोष्ट, आपल्यापेक्षा जे लहान आपले भावंड आहेत त्यांचं शिक्षण परिपूर्ण होण्याचा योग आलेला आहे. त्यांचा एखादा व्यवसाय सुरू होऊ शकतो किंवा एखादी नोकरी त्यांच्या पत्रिकेमध्ये योग दाखवत आहे. याचबरोबर मकर राशीच्या लोकांच्या जीवनामध्ये या महिन्यामध्ये प्रवासाचे योग आलेले आहेत.
थोडेसे पाहुण्यांची वर्दळ या महिन्यामध्ये तुमच्या घरी असणार आहे. त्यांचं आपतेष्टांचं तुम्हाला जे काही त्यांच्या मनामधल्या गोष्टी ती पूर्तता करण्यामध्ये हा महिना थोडासा तुमचा चालढकल करणारा असणार आहे, त्यामुळे त्यांच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानामध्ये मेष राशी आहे, याचा स्वामी मंगळ देवता हा गुरु मंगळ युतीमध्ये 26 ऑगस्ट पर्यंत असणार आहे आणि तिथून पुढे मंगळ ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहे. मग आता चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचं द्वितीय स्थान जर आपण बघायला गेलो तर ते पंचम स्थान आहे, म्हणजे धनस्थान आहे. म्हणजेच परिवाराच्या आर्थिकतेमध्ये खूप मोठा बदल अनुभवायला मिळणार आहे. या महिन्यामध्ये घरामध्ये खरेदी किंवा नवीन वास्तुयोग, नवीन वाहन योग, नवीन शेती जमीन घेणे, दुभती जनावरे घेणे, याचबरोबर जर आपण अतिशय बारकाव्याने या स्थानाचा विचार जर केला, आपल्या पत्नीच्या वडिलांचं हे स्थान आहे. मग इथनं त्यांच्याकडनं आपल्याला एक सहकार्य, त्यांच्याकडनं आपल्याला एक मदत याही गोष्टी पाहायला मिळणार आहे. आईची प्रकृती आपल्या चांगली असणार आहे. जे शेतीच्या संदर्भात काही काम करू इच्छितात तर मंगळ हा विशेष करून या विषयाला खूप प्राधान्य देतो, कारण की आपण जर पुराणोक्त श्लोक मंत्र जर ऐकले, धरणी गर्भसंभूतम विद्युत कांती समप्रभम कुमारम शक्तिहस्तंच मंगलम प्रणमाम्यहम, म्हणजे मंगळदेवतेच्या रूपानं शेतीमध्ये काम करणाऱ्या लोकांची प्रगती ही खूप चांगल्या प्रकारची आहे. अंतर्गत पिकांमध्ये तर खूप छान प्रकारे आर्थिक लाभ तुम्हाला देऊन जाणार आहे. पंचमस्थान या स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय आणि याच स्थानामध्ये गुरु मंगळ या ग्रहाची युती झालेली आहे आणि या स्थानाचा स्वामी हा भाग्यस्थानामध्ये 24 ऑगस्टपासनं जातोय आणि तिथे ते नीच होत आहे, म्हणजेच तोपर्यंत ते अष्टम स्थानामध्ये असणार आहे. नवीन संततीच्या दृष्टीने जर आपण चान्स घेण्याचा विचार करताय, गुरु मंगळ युती, मंगळ हा ग्रह थोडासा अल्पसंततीकारक ग्रह आहे, लवकर संतती होऊ देत नाही. झालं आपण डॉक्टरी इलाज केले तर आपले पैसे त्यामध्ये भरपूर खर्च होतात, म्हणून या महिन्यामध्ये संततीसाठीचा जो कालखंड आहे तो काही योग्य नाही आहे. कारणही तसंच आहे. पंचमेश हा आपण पत्रिकेत जर बघितला तर अष्टम स्थानाला स्थित होतोय आणि 24 ऑगस्टच्या नंतर किंवा 26 ऑगस्टच्या नंतर तुम्ही जर विचार केला तर बाकी मग संततीचे योग चांगले आहेत. आपल्या मुलांना गाडी वाहन हे थोडंसं जपून चालवावं लागणार आहे. सौंदर्य प्रसाधनांचा वापर जर काही मुली करत असेल तर त्यांना मी सांगेल तुमच्या स्किनवरती साईड इफेक्ट्स या गोष्टींचा होऊ शकतो. कुठलंही नवीन प्रोडक्ट वापरत असताना खूप विचार करून वापरा. इष्टदेवतेच्या बाबतीत जर म्हणाल तर या महिन्यामध्ये सेवा साधना थोडी कमी पडणार आहे. महिन्याच्या शेवटानंतर तुम्हाला असं वाटेल देवाधर्माचं काही आपण केलं पाहिजे.
आणि महिन्याचा शेवटचा जो कालखंड आहे 8-10 दिवसांचा, तेव्हा तुम्ही फिरायला जाणार आहात परिवाराबरोबर, ही महत्त्वाची गोष्ट. षष्ठ स्थानाला रिपू स्थान म्हटलं गेलेलं आहे, हे रोगाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा पत्रिकेमध्ये वक्री झाला आहे, म्हणजेच तो सिंह राशीतनं कर्क राशीमध्ये 22 ऑगस्ट रोजी विराजमान झालेला आहे. आता षष्ठ स्थानाचा मालक अष्टमातनं सप्तमात येणं, बऱ्याच वेळेला वक्री होणं, वास्तविक ग्रह आपली जागा सोडत नाही पण तसा आभास तयार होतो आणि आपल्याला असं वाटतं की तो ग्रह पाठीमागे फिरतोय. मग यातनं होतं काय की आपलं राहिलेला कार्यभाग पूर्ण करण्यासाठी येतात, म्हणजेच विवाहाचे योग हा बुध ग्रह 22 ऑगस्ट नंतर मकर राशीच्या लोकांना घेऊन आलेला आहे. एखादं स्थळ पाहून गेलेलं होतं, त्यांनी नकार दिलेला होता, त्यांचा होकार येईल आणि तो विवाह योग जुळून येणार आहे. आपल्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एखाद्या व्यक्तीबरोबर आपलं प्रेम जडू शकतं, विवाह होऊ शकतो आणि परिवार आपला अतिशय सुखी होऊ शकतो. याचबरोबर अत्यंत बारकाव्याने जर आपण या स्थानांचा विचार केला तर हे षष्ठ स्थानाचं द्वितीय स्थान आहे. मग षष्ठाचं द्वितीय स्थान म्हणजेच काय, तर नोकरीचं स्थान आहे षष्ठ स्थान आणि सप्तम स्थान लग्न कुंडलीच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर ते आहे जायाभाव म्हणजे पत्नीचं. आपल्या जोडीदाराला, आपल्या पत्नीला किंवा पतीला चांगली नोकरी लागण्याचा योग आणि आर्थिक स्थिती सुधारण्याचा योग या महिन्यामध्ये अनुभवायला मिळेल. म्हणजेच नोकरीमध्ये बदल संभवू शकतो आणि याचा आनंद खूप छान असा परिवाराला मनस्वी आनंद देणारा होणार आहे. सप्तम स्थानामध्ये कर्क राशी आहे आणि इथे बुध ग्रह विराजमान झालेला आहे. या महिन्यामध्ये ज्यांचं वय खूप झालेलं आहे अशा जातकांचे विवाह जुळून येणार आहे. भागीदारीमध्ये जर काही व्यवसाय सुरू करत असाल तर मी सांगेल या महिन्यामध्ये थोडंसं थांबलेलं आपण कधीही चांगलं, पुढच्या महिन्यामध्ये आपण विचार करावा. अष्टमस्थान अष्टमेश अष्टमात आहे. बघा, ही जी गोष्ट आहे ही राजयोगापेक्षा काही कमी नाही आहे. याला विपरीत राजयोग म्हणतात. 16 ऑगस्टपासून होणार आहे अष्टमेश अष्टमामध्ये आणि अवघ्या काही 6-7 दिवसांसाठी बुध ग्रह इथे बुधादित्य योग करून जाऊ शकतो आणि याचे परिणाम असे होणार आहे की हे अष्टमस्थान जे आहे हे मृत्यूचं आहे, अचानक धनप्राप्ती करून देणार आहे, लॉटरीचं स्थान आहे, शेअर मार्केटचं स्थान आहे. म्हणजे तुम्ही जिथे कुठे फंड अटकवलेला आहे, पैसे अटकवलेले आहे, तर अचानक आपल्याला धनप्राप्ती करून देणारं असं हे स्थान आहे आणि तो योग तुमच्या पत्रिकेत या महिन्यात आलेला आहे. त्यामुळे पूर्वी आपले अटकलेले पैसे, गुंतवलेले पैसे ज्याच्या अपेक्षा सोडून दिली होती, पारिवारिक काही धन होतं ते मिळण्याचा योग आहे, लॉटरीचं तिकीट काढा लागण्याचा योग आहे. आता ज्योतिषशास्त्रामध्ये या गोष्टींचा अभ्यास केलेला आहे, त्यामुळे मग आपण या गोष्टींवरती प्रयत्नवादी किंवा आपल्या मनातल्या ज्या भावना आहेत ऋषीमुनींनी सांगितलं त्या गोष्टी करून पाहायला हरकत नाही. शेअर मार्केटमध्ये लोक पैसे अटकवू शकतात, चांगली धनप्राप्ती त्यांना होऊ शकते या महिन्यात.
भाग्यस्थान, भाग्यस्थानाचा स्वामी बुध ग्रहच अष्टमातनं सप्तमात जातोय. भाग्याला जायास्थानाची जोड मिळणं ही गोष्ट खूप विचार करायला लावणारी. म्हणजे काय की भाग्याची साथ घेऊन आपल्या पत्नीचा रिस्पेक्ट करा, तिला आदर द्या, पतीचा रिस्पेक्ट करा, त्यांना दुखवू नका. मग बघा या महिन्याचं फलित तुम्हाला किती सुंदर अनुभवायला मिळत आहे. अध्यात्मामध्ये विशेष अशी रुची राहणार नाही. भाग्यस्थानामध्ये शुक्रकेतू युती आली आहे. फिरण्याची इच्छा होईल, बाहेर जाण्याची इच्छा होईल, बाहेर खाण्याची इच्छा होईल, अनेक गोष्टी मनामध्ये विचार येऊन जातील आणि त्या गोष्टी आपण लवकर करू. थोडंसं आपल्या गुरूंची सेवा क्रमप्राप्ततेने करा, चांगलं असेल. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता म्हणजे दशमेशाच्या व्ययस्थानामध्ये शुक्र ग्रह आलेला आहे बघा. परंतु ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर बघितलं, कर्माला भाग्याची साथ, पण मग ती कुठून मिळणार आहे? तर थोडंसं राहत्या क्षेत्रापेक्षा दूर ठिकाणी जाऊन एखादा व्यापार उद्योगधंदा सुरू करा, मग बघा यश तुमच्या पाठीमागे राहतं की नाही. विशेष करून आपण कुठल्या गोष्टींचा विचार करू शकतो तर याच्यामध्ये शुक्र केतू युती झालेली आहे. तसं ही आत्मविश्वास वाढवणारी आहे, आकर्षण करून आणणारी आहे, लोकांना आपल्या बोलण्यावरती विश्वास ठेवायला लावणारी आहे. एखादं सार्वजनिक काम आपण हातामध्ये घेतलं, एखादी संस्था उभी करायची ठरवली, राजनीतीमध्ये प्रवेश करायचा ठरवला, त्याचबरोबर गावाच्या विकासाच्या दृष्टीने विकार आपण प्रयत्न करायचा ठरवला, एखादी निवडणूक लढवायचा प्रयत्न आपण विचारात आणला, मनात आणला, व्यापार उद्योग धंद्यांच्या दृष्टीने म्हणाल तर हा योग अतिशय उत्तम आहे. परंतु राहतं स्थान स्थित या गोष्टी सोडून थोडंसं दूर जाऊन हा उत्कर्षाचा योग आहे. एकादश स्थानामध्ये मंगळ ग्रहाची वृश्चिक राशी आहे आणि हा मंगळ ग्रह पत्रिकेमध्ये 26 ऑगस्टला षष्ठात आलेला आहे, तोपर्यंत तो पंचमात असणार आहे. बघा, एकादश स्थानाचा स्वामी ज्या वेळेला पंचम स्थानामध्ये जातो त्यावेळेला पत्रिकेमध्ये लाभाचे योग असतात. मुलांच्या बाबतीत जर म्हणाल, शिष्यवृत्तीचं जर काही एखादं काम अडलेलं असेल ना, ते काम पहिलं पूर्ण होणार आहे तुमचं, ज्यासाठी खूप वारंवार प्रयत्न आपण केला होता. तसंच ज्या मुलांना शिक्षणासाठी कलाक्षेत्र असेल, विज्ञान क्षेत्र असेल, वाणिज्य क्षेत्र असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, त्याचबरोबर ॲग्रीकल्चरमध्ये तुम्हाला जाण्याचं असेल, कोणाला डिप्लोमा करायचा असेल, तर या विषयांसाठी ज्या आपल्या याच्यामध्ये शिक्षणात ज्या अडथळे त्यामध्ये जे जाणवत होते ना, ते या योगाने दूर होतील आणि त्यातनं एक मार्ग निघू शकेल आणि तुम्हाला तुमच्या मनासारख्या कॉलेजला ॲडमिशन मिळू शकेल त्यातनं.
लाभांच्या दृष्टीने जर म्हणाल तर आपल्या पारिवारिक परिवारातनं आपल्या ज्येष्ठ लोकांकडनं बाबा तुला पैसे देतो पण शिक्षण कर, कार्यभाग वाढव, तुझं काम वाढव, व्यापार वाढव, आतापर्यंत दिलेले पैसे खर्चच होत होते, त्यातनं मार्ग काढ. व्ययस्थान याला मोक्षस्थान म्हणतात आणि व्ययाचं खर्चाचं स्थान, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा पंचमस्थानामध्ये स्थित झालेला आहे. बघा आता हे व्ययस्थानाच्या दृष्टीने जर आपण विचार केला ना मित्रांनो, तर हे व्ययाचं षष्ठ स्थान येतं आणि लग्नापासून मोजलं तर ते पंचमस्थान येतं. मग व्ययशाच्या षष्ठामध्ये जाणं, त्यामुळे खर्च होईल, पण तो कशासाठी होईल? प्रकृतीसाठी. त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या, बाहेर खाणं टाळा, स्वतःच्या प्रकृतीची काळजी महत्त्वाची आहे. शिक्षणासाठी मुलांच्या पैसे खर्च होणार आहे, नोकरी पाहण्यासाठी जिथे होतो तिथून बदली संभवते, थोडंसं दूर जावं लागेल, म्हणजे खर्च वाढेल ना. आपल्यासाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग आपल्यासाठी सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 17 तारीख आहे, 18 तारीख आहे, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 5 तारीख आणि 6 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो ओम शनिदेवाय नमः, या मंत्राचा जप करा. लवकर भेटू पुढील.